Dhule Vidhansabha मतदारसंघामध्ये गेल्या काही वर्षांपासून काय विकास झाला आणि काय विकास रखडला या संदर्भात आपण चर्चा करणार आहोत. आपण जर बघितलं तर सर्व राजकीय मंडळी, नेते मंडळी या ठिकाणी उपस्थित आहेत. सर्वच पक्षाचे दिग्गज नेते जिल्ह्याचे सर्व आपण या ठिकाणी उपस्थित आहेत. यांच्याकडनं आपण गेल्या 5 वर्षात काय विकास झाला आहे आणि काय विकास होणं बाकी आहे किंवा कुठल्या विकासाला काय अडथळे आलेत या संदर्भात सर्व चर्चा त्यांच्याकडनं करणार आहोत. आपण जर बघितलं तर आपल्या समोर सर्व राजकीय मंडळी आहेत, त्यांच्याकडून आपण या सर्व जाणून घेणार आहोत. पहिले आपण जर जाणार आहोत, जर सगळ्यात महत्वाचं जर आत्ताचं विरोधी पक्ष जर मानला तर महाविकास आघाडी, आणि या विरोधी पक्षाला काय वाटतंय, कुठला विकास झालाय आणि कुठला विकास होणं बाकी आहे हे आपण त्यांच्याकडनं जाणून घेणार आहोत. आपल्यासोबत राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे नेते आहेत इर्शाद जहागीरदार, आपण त्यांच्याकडनं जाऊ. दादा, काय सांगाल, काय विकास होणं अपेक्षित होतं आपल्याला आणि काय झालेलं आहे?
पहिले तर मी आपल्याला हे एक करेक्ट करू इच्छितो की मी शनिवारी रात्री राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा राजीनामा दिलाय. शुक्रवारी माझं समाजवादी पक्षात प्रवेश व्हायच्या आधी इंडिया घटकाकडून माझी उमेदवारी जाहीर झाली आहे. तर ते मी आपलं पहिलं क्लेरिफिकेशन देतो. आणि माझं एवढं म्हणणं आहे की धुळेचा विकास व्हायला पाहिजे आणि ज्या पद्धतीने विकास व्हायला पाहिजे, कारण विकास ही चालणारी प्रक्रिया आहे. दोन पदरी रस्ता आहे, नंतर लोकांची मागणी होती त्याला चार पदरी करा, डांबराचा रस्ता आहे नंतर मागणी येते कॉन्क्रीटचा रस्ता करा. तर विकास ही थांबणारी सायकल नाही, ही रोज चालणारी सायकल आहे. पण विकास करताना क्वालिटी विकास व्हायला पाहिजे. आज धुळे शहरात अनेक ठिकाणी आम्ही बघतो की विकासाला दर्जा राहिलेला नाहीये. आणि माझी ही भूमिका राहणार आहे की मी या धुळे शहर विधानसभा मतदारसंघाचं प्रतिनिधित्व केल्यावर पहिली माझी मागणी राहणार की IIT Mumbai सारख्या संस्थेकडून इथले सगळे विकास कामांचं स्ट्रक्चरल ऑडिट करून घेणार आणि स्ट्रक्चरल ऑडिट केल्यावर जे पण दोषी असतील त्यांच्यावर, ते ठेकेदारांवर कारवाई करायचं आम्ही काम करू. एवढं माझं ह्या डेव्हलपमेंटच्या विषयी, धुळे शहराच्या डेव्हलपमेंटमध्ये झालेल्या दर्जेहीन कामांबद्दल माझी ही भूमिका राहणार आहे.
नक्कीच आता आपण सत्ताधारी होते त्यांच्याशी बोलणं झालेलं आहे. आता आपण विरोधक जे राज्यामध्ये ज्यांची सत्ता आहे त्या सत्तेच्या विरोधात जे आता सध्या उभे आहेत त्यांच्याशी बोलणार आहोत. शिवसेनेचे आपले नेते मंडळी आहेत. सर, काय सांगाल, राज्यामध्ये भाजप महायुतीचं सरकार होतं आणि आता महायुतीच्या सरकारच्या दरम्यान काय विकास झालेला आपल्याला काय वाटतंय?
धुळे शहरात किंवा राज्यात कोणताही विकास जनतेला बघायला मिळालेला नाहीये. महिलांमध्ये वाढलेले अत्याचार, भ्रष्टाचार असेल किंवा पुतळ्यांचा अवमान असेल, त्यांची शृंखला ही कंटिन्यूस चालू आहे. फक्त वाचावीरासारखे सगळे फक्त फोनवर याच्यावर बोलतायत, पण कुठे विकास तुम्हाला दिसत नाही. त्याचप्रमाणे धुळे शहरात कुठे कोणताही विकास मागच्या 5 वर्षात झालेला नाहीये. सोशिक धुळेकर सगळ्या प्रकारचे त्रास, मग ते रस्ते असतील, 8 दिवसांनी पाणी असेल किंवा काही असेल, अशा सगळे त्रास ते सहन करतायत. आणि त्याच्यामुळे इंडिया आघाडी जो उमेदवार देईल भविष्यामध्ये सभेवरती बसून, तो उमेदवार पाठीशी राहून आणि नक्की 100% इंडिया आघाडी लढेल आणि इंडिया आघाडीचाच आमदार धुळे शहरामध्ये बसेल.
नक्कीच भाजपचे आपल्या सोबत नेते मंडळी आहेत. भाजपची सत्ता आता महायुतीची सरकार सत्ता होती, तर विरोधकांकडून कुठेतरी आरोप होतोय की विकास खुंटलेला आहे, काय सांगाल?
आत्ताच शिवसेनेचे नेते माननीय डॉक्टर सुशील महाजन साहेबांनी कबूल केलं की गेल्या 5 वर्षात विकास झालेला नाही. म्हणजे 2.5 वर्ष उद्धव साहेब होते, त्यांच्याही काळात झाला नाही आणि पुढच्या काळात विकास होतोय, विकास कुठेही थांबलेला नाही. परंतु विरोधकांनी जर चष्मा जर तसा लावलेला आहे तर कावीळ तर त्यांना वाटणारच. विकासाची कामं चालू आहेत, महिलांसाठी, शेतकऱ्यांसाठी, तरुणांसाठी हा सगळा प्रकार चाललेला आहे. परंतु विरोधक विरोधक असतात, ते त्या प्रकारे बोलतील. जेव्हा सत्तेवर येतील तेव्हा न झालेलेही सांगतील. आता त्यांनी सांगितलं की पुतळ्यांचा विषय, पुतळा काँग्रेसने यशवंतराव चव्हाणांनी 1961 मध्ये मध्य प्रदेशमध्ये बसवलेला पुतळा मागच्या 2 वर्षापूर्वी काँग्रेसने जेसीबी लावून तोडून टाकला. अमरावतीमध्ये बसणारा पुतळा तोडून टाकला. तेव्हा यांना छत्रपती नक्की तो जो अवमान झालेला आहे, परंतु तो दुर्घटनेने झालेला आहे. यांच्याच काळामध्ये दादोजी कोंडदेवांचं स्मारक तोडलं गेलं. यांनीच अजूनपर्यंत काँग्रेसच्या राजवटीमध्ये छत्रपतींची जन्माची तारीख सुद्धा ठरली नव्हती. उगाच छत्रपतीचे गोडवे गाण्यापेक्षा, एवढं बदनाम करण्यापेक्षा दुर्घटना आहे ती दुर्घटना आहे.
नक्कीच जर आता जर आपण जर बघितलं तर सध्या पुतळ्याचं राजकारण हे मोठ्या प्रमाणात जोर धरून आहे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये, आणि या संदर्भात आता काँग्रेसची काय भूमिका आहे, काय वाटतं, आपण त्यांच्याकडनं जाणून घेणार आहोत. तर काय सांगाल, सध्या राजकारण पुतळ्यावरनं मोठ्या प्रमाणात तापलेलं आहे. एकंदरीत जसं भाजपचे सत्ताधारी आहेत त्यांनी सुद्धा काय आरोप लावलेले आहेत की आधीच्या काळामध्ये देखील आपल्या काळामध्ये पुतळ्यांचं सगळं हे झालं आणि आता आपण जो जोर धरून ठेवलेला आहे, आपण जो शिवाजी महाराजांचा पुतळ्याचा, या संदर्भात आता या दोन्ही गोष्टींकडे कसे बघता?
आत्ताच आदरणीय हिरामन आप्पांनी मध्य प्रदेशचा उल्लेख केला आणि 2 वर्षापूर्वीच त्या ठिकाणी जेसीबी लावण्यात आलं. आता उत्तर मध्य प्रदेशमध्ये तर आमचं कुठेही राज्य नाही आहे, ना केंद्रात आहे ना खाली आहे. आता जेसीबी कुणी लावला हा संशोधनाचा विषय आहे. राहिला विषय छत्रपती शिवराय हे पूर्ण हिंदवी स्वराज्याचे संस्थापक आहेत, त्यांच्याबद्दल तमाम भारताला आज एक मोठा आदर आहे. दुर्दैवाची गोष्ट आहे, छत्रपतींच्या नावाने मतं मागण्यासाठी पुढे येणारे लोक छत्रपतींच्या या पुतळ्याच्या घटनेबद्दल जबाबदारी स्वीकारत नाही, याचं मनाला अतिशय शल्य वाटतं. एक म्हणते वाऱ्यामुळे गेला, एक नेता म्हणतो आहे की हा नेव्हीचा पुतळा आहे. अरे भूमी महाराष्ट्राची आहे, जिल्हा महाराष्ट्राचा आहे, पण महाराष्ट्राचं हे सरकार त्या ठिकाणी जबाबदारी स्वीकारत नाही. मतं मागताना मात्र छत्रपतींच्या पुतळ्याचा गौगवा केला जातो आणि ही भूमिका खऱ्या अर्थानं संपूर्ण maharashtra नव्हे देशासमोर आलेली आहे. विकासाचं मॉडेल म्हणून जे जगात नौटंकी करत होते त्यांचा देखील या निमित्ताने भंडाफोड झाला.
नक्कीच जर पुतळ्याचं राजकारणानंतर जर सर्वात महत्वाचा जर सध्याचा असेल तर महिला सुरक्षा, आणि या संदर्भात देखील आपण महिलांशी चर्चा करणार आहोत. काही महिला पदाधिकारी आहेत, सोबत. काय सांगा, आपण जरी सत्ताधारी पक्षामध्ये असला तरी सध्याची महिला सुरक्षाचा प्रश्न ऐरणीवरती आलेला आहे, सर्व आपण वातावरण बघतायत, काय एकंदरीत आपल्याला काय वाटतंय?
आपण पाहत आहोत की महिला सुरक्षेच्या दृष्टिकोनातून अनेक कायदे आणि हे केलेले कायदे केलेले आहेत, परंतु आज आपण पाहत आहोत की जी विकृती समाजामध्ये वाढत आहे, 3 वर्षाच्या मुलीपासून तर 65 वर्षाच्या वृद्ध महिलेपर्यंत ही विकृती, जी विकृतीला कुठेतरी आळा बसला पाहिजे. मानसिकता व पुरुषांनी किंवा मुलांनी, तरुणांनी आपली मानसिकता बदलली पाहिजे. जोपर्यंत मानसिकता बदलत नाही, तुम्ही कायदे करा, नियम करा आणि जे महिलांवर अन्याय आणि अत्याचार करतात अशा लोकांना फाशीची शिक्षा झाली पाहिजे आणि त्याच्यासाठी फास्ट ट्रॅक कोर्टामध्ये केस चालवून
परंतु आपण जी मागणी करतायत, आता सध्या आपण राज्य करत आहात, सध्या आपलीच सत्ता आहे, या संदर्भात कसं?
केलेलं आहे. ते बदलापूरच्या घटनेसंदर्भामध्ये विचारत असाल तर तो फास्ट ट्रॅक कोर्टामध्ये सगळ्यात लवकरात लवकर ती केस चालवून आपले प्रसिद्ध जे वकील आहेत उज्ज्वल निकम साहेब यांच्याकडे ती केस दिलेली आहे.
परंतु एकंदरीत जर बघितलं तर उज्ज्वल निकम यांच्या देखील आता कार्यावरती कुठेतरी त्यांनी पक्ष प्रवेश केल्यानंतर त्यांच्यावरती देखील प्रश्नचिन्ह उपस्थित केले जातात. आपण विरोधकांकडून या संदर्भात जाणून घेणार आहोत की त्यांची काय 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 भूमिका आहे, कारण उज्ज्वल निकम हे नाव मोठ्या प्रमाणात वकील क्षेत्रामध्ये नावाजित होतं, परंतु त्यांनी आता कुठेतरी पक्षामध्ये प्रवेश केल्यानंतर त्या नावावरती आता सुद्धा आक्षेप घेतला जातोय. काय सांगाल, आता सध्या जो फास्ट ट्रॅक कोर्टाचं सगळं महिलांच्या सुरक्षा संदर्भात असेल तर आता कुठेतरी परत एकदा त्यांच्याकडेच हे सर्व वर्ग केलेले आहे, आता कुठेतरी त्यांनी पक्षामध्ये सुद्धा प्रवेश केला, कसं बघता याकडे?
नक्कीच उज्ज्वल निकम साहेब हे आधी खूप मोठे सरकारी वकील होते, त्यामुळे वादच नाहीये. पण ज्या प्रकारे एक दबाव तंत्र प्रत्येक पक्षावर लादलं गेलं आहे, त्यामुळे आता उज्ज्वल निकमच्या प्रत्येक भूमिकेकडे maharashtra जनता ही नेहमीच एक प्रश्नात्मक याच्यानेच बघणार आहे, अशातली गोष्ट आहे.
नक्कीच आता सर्व राजकीय मंडळींशी बोलणं झाल्यानंतर आपण काय सर्वसामान्य देखील आहेत, आपण त्यांच्याकडून काही गोष्टी जाणून घेणार आहोत. विकासाच्या संदर्भात त्यांना काय अपेक्षित होतं आणि काय विकास झालेला आहे. दादा काय सांगाल, काय विकास झालेला आहे शहराचा आणि काय विकास तुम्हाला अपेक्षित होता?
धुळ्याचा विकास कुठल्याच प्रकारे झाला नाही जो व्हायला पाहिजे होता. आज 4 महिन्यात रस्त्याचं काम करतात, 4 महिन्यात पण रस्त्यावर खड्डे पडतात. हा कुठला विकास आहे? तुम्ही जर निकृष्ट दर्जाचं त्याला मटेरियल वापरतात तर ते कामाची काय काय दशा राहणार आहे?
नक्कीच जर खड्ड्यांच्या संदर्भात जर बघायचं झालं तर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये सध्या ही खड्ड्यांची परिस्थिती आपल्याला बघायला मिळत आहे. आपण अजून काही पक्षाचे नेते मंडळी आहेत आपल्यासोबत, राष्ट्रवादी sharad pawar गटाचे नेते आहेत, आपल्याला काय वाटतं या संदर्भ विकासा संदर्भात, आपल्याला विकास झाला आहे का किंवा विकास काय होणं अपेक्षित होतं?
सर, गेल्या 5 वर्षापासून धुळ्यात किंवा धुळे शहरात, जिल्ह्यात कुठल्याच प्रकारचा विकास झालेला नाही. आता सध्या विद्यमान असलेल्या सरकारने कुठल्याच प्रकारचा विकासाचा आराखडा तयार केलेला नाही धुळे जिल्ह्यात.
त्यामुळे सरकार एक प्रकारे शून्य आहे आणि त्यांच्या विकासाच्या कामात सुद्धा शून्य आहे. तर आता येणाऱ्या पुढच्या काळात सर आमचा राष्ट्रवादी काँग्रेस sharad pawar गटातर्फे जी उमेदवारी डिक्लेअर झाली रणजित राजे भोसलेंची, आणि ती sharad pawar गटाचीच आहे, ते निर्विवाद सत्य आहे. त्यामुळे ते विकास वेगाने होईल आता.
नक्कीच आता विकास वेगाने होईल असं मत कुठेतरी व्यक्त होत आहे. आपल्याला काय वाटतं की विकास झालेला आहे का आणि यापुढे विकासाचे काय सूत्र आपल्याकडनं आपल्याला काय या संदर्भात?
dhule मनपामध्ये भाजपाची सत्ता, 10 वर्ष खासदारकी, विकासाच्या नावावर जो आता महापूर आला धुळ्यामध्ये, तर जागोजागी रस्त्यांचे जे हाल झालेले आहेत ना, ते यांच्या चरित्रासारखे झालेले आहे. म्हणजे भाजपने जे वायदे केले होते ते सपशेल खोटे आणि ते maharashtra त आज maharashtra मध्ये शिवाजी महाराजांची जी काही 28 फूट पुतळा पडला, हा फक्त maharashtra तला पुतळा पडला नसून असंख्य जे बहुजन समाजाचे जे काही तरुण आहेत, महिला भगिनी आहेत, यांच्या इच्छा आणि अपेक्षांचं कायमचं जमीनदोस्त झालेलं आहे. आणि हे अत्यंत निर्लज्ज सरकार आहे. आणि खास करून dhule जिल्ह्यामध्ये आतापर्यंत जे काही नेते मंडळी होऊन गेलेत आधीपासून आणि आतापर्यंत, यांनी फक्त dhule जिल्ह्याला फक्त रस्ता, गटार, त्याच्यानंतर ठराविक गोष्टींवरच अडकून ठेवलं, रोजगाराबद्दल बोलले नाही. जातीवाद इथं मोठ्या प्रमाणात वाढवला जातो, वारंवार नको त्या गोष्टी टाकल्या जातात. 25-25 लाख रुपये देऊन, 50-50 लाख रुपये देऊन, 1-1 कोटी देऊन खोटे म्हणजे साधी मंदिरं नदीच्या ठिकाणी बनवले जातात लोकांना दिशाभूल करण्यासाठी. तेच 1-2 कोटी रुपये जर स्थानिक लोकांना रोजगारासाठी उपलब्ध केला असता तर आज धुळ्याची परिस्थिती वेगळी राहिली.
नक्कीच सध्याचा रोजगाराचा देखील प्रश्न गंभीर आहे. आपण या संदर्भात युवकांशी बोलणार आहोत. दादा, काय सांगाल की आताचा सध्याचा रोजंदारीचा जो प्रश्न आहे त्याकडे आपण कसं बघता?
सगळ्यात महत्वाचं जे भाजपचे जे सरकार आहे, तर यामध्ये असं आहे की जे काही मंदिरांचा जो काही पार्ट आहे, मंदिरांचा पार्टकडे हे खरोखर लक्ष केंद्रित केलं करण्यासारखं आहे. तर तरुणांना रोजगार उपलब्ध करण्यासाठी जी नगरपालिका आहे, हे कुठंतरी जी काही आता महानगरपालिकेच्या अंदर जेवढे पण काम, गटारी वगैरे रस्ते जे काही कामं येतात, त्याच्याकडे खरोखर लक्ष केंद्रित करून तर लोकांना जो काही रोजगार मिळणार आहे तरुणांना, तर त्याच्याकडे लक्ष केंद्रित.
नक्कीच आता महानगरपालिका प्रशासनातर्फे विकास कामांचा, इतर विकास कामांसोबत रोजंदारीचा देखील प्रश्नाकडे आपण या संदर्भात लक्ष, या संदर्भात आपण बोलण्यासाठी माजी महापौर आहेत आपल्यासोबत. सर, काय सांगाल की पालिका प्रशासनातर्फे, सत्ताधाऱ्यांतर्फे कुठेतरी रोजगाराचा प्रश्न असेल तो सुद्धा मार्गी लावण्याचं महत्वाचं आपल्यासमोर आव्हान आहे, काय सांगाल?
हे बघा, आमचे जे माजी खासदार आहेत डॉक्टर सुभाषजी भामरे साहेब, यांनी तुम्ही बघितलं असेल नरडाणा MIDC मध्ये अत्यंत महत्वाचे जे प्रोजेक्ट आहे ते आणले. आज पण तिथे 8 ते 10 हजार लोक तिथे काम करतात आणि अतिशय 2 शिफ्ट मध्ये काम चालू आहे. dhule शहरासाठी आम्ही आमची सत्ता असताना सर्वात महत्वाचा जो प्रश्न होता पाणी प्रश्न, तो अत्यंत चांगल्या पद्धतीने मार्गी लावला. 7-8 दिवस, 7-7, 8-8 दिवस पाणी येत नव्हतं. ह्यापूर्वी नंतर आमची सत्ता आल्यावर आम्ही एक व्यवस्थित नियोजन केलं की धुळे शहराला पाणी हे जलशुद्धीकरण केंद्राच्या माध्यमातून कसं पुरवेल. बघा, ज्यावेळेस धुळे शहराची लोकसंख्या 2 लाख 2.5 लाख होती, त्यावेळेस 2 लाख 2.5 लाख लोकांना पाणी पुरेल एवढं जलशुद्धीकरण केंद्राचं क्षमता होती. पण आज 7 लाख लोकसंख्या झाली. 7 लाख लोकसंख्येसाठी तेवढं जलशुद्धीकरण करून 7 लाख लोकांना कसं पुरेल याची पहिलं नियोजन केलं आणि आज 3 दिवसात पाणी येते. अतिशय महत्वाचा प्रश्न धुळेकर जनतेसाठी. आणि कोणी काहीही सांगेल, आम्ही घेऊन जातो, आमच्या गाडीवर बसा, रस्ते बघा, गटारी बघा, लाईट बघा. कोणी विरोधकांना काय आहे, विरोधकांना विरोधात बोलायची सवय. आम्ही तुम्हाला आमच्या गाडीवर बसा, आम्ही तुम्हाला दाखवतो.
आणि एकंदरीत असेल, प्रत्येक ही जशी महागाई वाढली त्यामुळे समतोल हा राखला जात आहे आणि जसं उत्पन्न वाढतंय तसंच महागाईचे दर देखील त्या ठिकाणी वाढताना आपल्याला दिसत आहेत. परंतु यामुळे आज जे काही शेतकरी आहेत त्यांच्या शेतमालाला भाव असेल, पगार आहेत, शासकीय कर्मचारी आहेत, त्यांना देखील आज
अहो, मिल विकून राष्ट्रवादीवाल्यांनी विकून घेतली. आणि
तर महिला सुरक्षित आहे.
अतिशय आणि विकास झालेला आहे की नाही यावरती आता सध्या प्रश्नचिन्ह तसाच उपस्थित आहे.
एक विषय एक मिनिट, एक मिनिट.
या संदर्भात
जे माननीय हिरामन आप्पांनी सांगितलं की मध्य प्रदेशात छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळ्याचं काढलं गेलं आणि त्यावेळेस काँग्रेसचं कमलनाथजींचं सरकार होतं. तर आपल्याला मी एक इच्छित करू शकतो, एक सांगू शकतो की जबलपूर हायकोर्टच्या बेंचचा निकाल होता त्या संदर्भात, म्हणून तिथं काँग्रेसचे ते सरकारने पुतळा काढला. तिथं पुतळा तुटलाय आणि जयदीप आपटे हा एवढा मोठा गुन्हेगार नाहीये, तो कुठं लपून ठेवला आहे, त्याला अटक करा. आणि जे पुतळा आहे, आम्ही पण शिवप्रेमी आहे, त्याला ताबडतोब फास्ट ट्रॅक त्याला पण चालवा. आणि दुसरी गोष्ट, गृहमंत्री तुमचं आहे, केंद्रीय गृहमंत्री तुमचं आहे, भारतातून पळून जाऊ शकत नाही, तुम्ही अटक करा, ही आमची भूमिका आहे. 2 नंबरची भूमिका जी आमच्या ताईंनी मांडली की फास्ट ट्रॅक कोर्टमध्ये न्या, केंद्रात सरकार तुमचं आहे, राज्यात सरकार तुमचं आहे, एक दिवसाचं अधिवेशन बोलवा आणि हे जे बलात्कार करणारे हे विकृत प्रवृत्तीचे लोक यांना फास्ट ट्रॅक कोर्टात 45 दिवसात फाशी द्यायचं काम करा. आणि मी एक विनंती करीन या माध्यमातून हिरामन आप्पाला की ते स्पष्ट बोलणारे काही लोक आहे, त्यांनी नरेंद्र मोदीजींचा टाइम घ्या, 10 लोक धुळ्याचं डेलिगेशन न्या आणि ते डेलिगेशन न्यायला काय लागलं आम्ही करू, पण तुम्ही तिथं जाऊन नरेंद्र मोदीजींकडून स्पेशल अधिवेशन बोलवा. हे राजकारण करायचा विषय नाहीये. मोदीजी तिथं सरकारमध्ये आहे, त्यांनी डायरेक्ट कायदा बनवावं आणि कायदा बनवून आमच्या जे भगिनींवर अत्याचार झाले त्या अत्याचाराला क्लिअर करा, त्यांना गुन्हेगारांना सजा द्या, एवढीच आमची भूमिका आहे. जय हिंद.
नक्की जर आपण